ते एक म्हातारं बोललं का पाटलांनी बाया नाचवल्या. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे का आता कुठं गेला जे महिलांबद्दल अपशब्द वापरला म्हणून कायद्याचा वापर करणारे लोक आता कुठं गेले? त्या कोणत्याही समाजातील महिला असो, कोणत्याही काही असो, परस्त्री ही माते समान असं छत्रपती शिवराय सांगून गेले. तर मग आता ते म्हातारं बाया नाचवल्यापर्यंत बोललं. आता ते कुणी नाचवल्या, का नाचवल्या, कोणाच्या नाचवल्या तो भाग गौण आहे. पण मग आता ते आयोगवाले लोक कुठे गेले का? महिला आता आता महिलांचा अपमान होत नाहीत का? तुम्ही सांगा मला भावांनो बहिणींनो, ते म्हातारं बोलल्यानंतर महिलांचा अपमान झाला का नाही झाला? राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, सध्या परिस्थिती अशी चालू आहे, कुणी उठायचं आणि दुसऱ्या समाजाला नाव ठेवायचं, कोणी उठायचं दुसऱ्या समाजाला नाव ठेवायचं, कधी यांचा बोलतो कधी त्यांचा बोलतो, पण आपण सगळे एक आहे असं आपण कधीच नाही म्हणत. आपण काय म्हणतो माहिती आहे का, त्यांनी आम्हाला असं केलं, ह्या जातीने आम्हाला तसं केलं, त्या धर्माने आम्हाला असं केलं, पण आम्ही एक आहे असं आपण कधीच म्हणणार नाही. आणि ज्या दिवशीपर्यंत आपण सगळे भारतीय म्हणून जगत नाही का तोपर्यंत बाहेरचे देश आपला फायदा घेत राहणार. हा झाला पहिला मुद्दा. बाहेरचे देश तर फायदाच घेणार, पण सगळ्यात जादा फायदा कोण घेणार तर या भारतातील राजकीय पक्ष. तर विचार करा तुम्ही, आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, मी हिंदू आहे, तू मुसलमान आहे, मी अमक्या जातीचा आहे, तू तमक्या जातीचा आहे असं म्हणायचं आणि समाजात समाजात भांडणं लावून द्यायचे. आणि हे मजा नाही पाहत. आपण काय म्हणतो, भांडणं लावून द्यायचे आणि मजा पाहायची. तर हे राजकीय लोक भांडणं लावून देऊन मजा नाही पाहत, तर ते काय करते माहिती आहे का तुम्हाला, तमाशा, आपल्या जिंदगीचा तमाशा करतात. पण आपल्याला कळत नाही, याच्यापेक्षा आपल्याला अक्कल नाही असं म्हणते. बरोबर आहे का नाही? आता सोपे सोपे उदाहरणं आहेत.
या देशात सत्तर ऐंशी वर्ष होत आले, पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, आजही जर आपल्याला अन्न, पाणी, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी मागायची जर वेळ येत असेल तर आपण किती पुढं गेलो आणि किती मागं राहिलो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे का नाही? आपल्याला फक्त एका हे राजकीय लोक मंदिर मस्जिदमध्ये लढवतेत आणि आपण लढतो. आपण आपण बाकीचं काहीच नाही पाहत. आपण फक्त त्यांनी सांगायचं, आपण झेंडा उचलायचा आणि दंगली करायच्या. पहिला काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे भावांनो बहिणींनो. आता अशी परिस्थिती आहे, आता नव्याण्णव टक्के जनता कॅमेऱ्यात आहे. तुम्हाला पटतं का माझं? नव्याण्णव टक्के जनता काय कॅमेऱ्यात आहे आता. उदाहरणार्थ थोडं काही झालं का माणूस लगेच खिशातून मोबाईल काढीत, लगेच कॅमेरा चालू करून लगेच, बरोबर आहे की नाही? थोडं काही होऊन द्या. अहो एवढंच कशाला, एखादा माणूस दारू पिऊन पडला तरी कॅमेऱ्यात येते. तुम्हाला कळतंय ना माझी भाषा? मग एवढं सगळं असताना आपण ह्या गोष्टीचा विचार का करीत नाही? खरं आहे का खोटं आहे? आपण ज्या दिवशी भारतीय म्हणून जगू त्या दिवशी आपला फायदा होणार, आपला होणार, समाजाचा होणार, देशाचा होणार. पण जोपर्यंत आपण तू मी करीत राहू ना तोपर्यंत आपल्याला काहीच भेटणार नाही. आता सिंपल सिंपल उदाहरण आहे, मराठा समाज आरक्षण मागतोय, कुणाकडं? सरकारकडं म्हणा, कोर्टाकडं म्हणा, हक्काचं आहे ना, मागू राहिला ना, ते भेटो न भेटो तो भाग वेगळा आहे. पण तुम्ही मागताय आणि तुम्हाला कोणतरी विरोध करतंय, ह्या गोष्टी तत्वात बसत नाहीत. तुम्ही विचार करा. आता समजा बर आरक्षण ओबीसीत मागतायत, कुणबीच्या नोंदी सापडतायत, म्हणजे मराठा हा कुणबी आरक्षणात आहे, कुणबीला तर ओबीसी आरक्षण आहे की नाही, मग मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतात, याचा अर्थ आरक्षणात आहे ना. मग त्याला काय करावं लागेल? फक्त थोड्या थोड्या गोष्टी क्लिअरन्स करायच्या, ओके झालं. बरं, याच्यात कोणत्याही धर्माला जातीला राग यायचा काही संबंध येत नाही, कुणालाच नाही.
कारण सांगतो तुम्हाला मी, आत्तापर्यंत मराठा समाज हा सर्वसमावेशक, सगळ्यांना सोबत घेऊन चालणार, बरोबर आहे की नाही? छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य घडवलं अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन, याच्याबद्दल कुणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही, बरोबर आहे की नाही? स्वराज्याच्या कामी सगळेच लोक आले, म्हणून आपण असं कधीच म्हणायचं नाही कुणीच का छत्रपती शिवराय मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले माळ्यांचे, असं नाही. हे जी लोक होते, हे जी होऊन गेले, महामानव होऊन गेले, दैवत होऊन गेले आपले, यांनी सांगितलं का? छत्रपती शिवराय म्हणले का मी मराठ्यांचा आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले का का मी फक्त दलितांचा आहे? अजिबात नाही. हे जी लोक होते हे सगळ्यांचे होते, कुणीही एकाचे ते अजिबात नव्हते. बरोबर आहे का चूक आहे? तसं मला एवढंच सांगायचं आहे फक्त का राजकीय लोक आपला फायदा करून घेतात, आपला वापर करून त्यांचा फायदा करून घेतात, म्हणून आपण सुधारायचं बिघडायचं आपल्या हातात आहे ना. मला सांगा तुम्ही, आता एखादा राजकीय नेता आहे, हं? तो काय दाखवतो का मी समाजासाठी भांडतो. अरे बाबा, तू जर समाजासाठी भांडतो तर तू ज्या घरात राहतो ना ते घरच काही कोटीचं आहे, आणि ज्या समाजाचं तू नाव सांगतो का त्या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जो माणूस आहे त्याचं घर कशाचं आहे बघितलं का? तुझं घर जर दोन हजार कोटीचं आहे तर त्या शे शेवटच्या घटकातल्या समाजातल्या शेवटच्या घटकातल्या व्यक्तीचं घर हे कमीत कमी पाच लाखाचं तर पाहिजे की नाही? तो आजही दुसऱ्याच्या वावरातलं पाचट गोळा करून आणतो ऊसाचं आणि त्याचं सप्पर करतो. मग हा न्याय आहे का? कोणी घ्या, कोणत्याही समाजातला घ्या. मी तर आता मराठा आहे, मी बाकीच्या समाजातील लोकांना अजिबात नाव नाही ठेवणार, पण मी मराठा समाजातील जे नेते आहेत, जे पुढारी आहेत, यांनी कधीच मराठा समाजाच्या फायद्याचा विचार कधीच नाही केला. त्यांनी फक्त स्वतःचा फायदा करण्याचा विचार केला.
बरोबर आहे की नाही? याचा तुम्ही विचार करा या गोष्टींचा, मी सांगतो म्हणून नाही, बारकाईने विचार करा. आपल्याला ते लढवणार, आपण लढणार, त्यांचा फायदा होणार आणि आपलं वाटोळं होणार. आता सोपं उदाहरण सांगत मी तुम्हाला. ते एक म्हातारं बोललं का पाटलांनी बाया नाचवल्या. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे का आता कुठं गेला जे महिलांबद्दल अपशब्द वापरला म्हणून कायद्याचा वापर करणारे लोक आता कुठं गेले? त्या कोणत्याही समाजातील महिला असो, कोणत्याही काही असो, परस्त्री ही माते समान असं छत्रपती शिवराय सांगून गेले. तर मग आता ते म्हातारं बाया नाचवल्यापर्यंत बोललं. आता ते कुणी नाचवल्या, का नाचवल्या, कोणाच्या नाचवल्या तो भाग गौण आहे. पण मग आता ते आयोगवाले लोक कुठे गेले? का महिला आता आता महिलांचा अपमान होत नाहीत का? तुम्ही सांगा मला भावांनो बहिणींनो, ते म्हातारं बोलल्यानंतर महिलांचा अपमान झाला का नाही झाला? त्या बाबाला कोणीतरी तुकडा टाकला असन, बाबा लागला बॉम्ब लायला. हं? बाबा काय म्हणला माहितीये का? बाबा म्हणी का मी माझ्याकडे फोटो आहे म्हणे तवची. अरे बाबा, तेव्हा कॅमेरा होता का? तेव्हा मोबाईल होते का? आणि तू जर तिथं मोबाईल घेऊन फोटो काढायला गेला होता तर मग तू तिथं नेमकं गेला कशाला होता फोटो काढायला? भावांनो बहिणींनो, मला हे मुद्देच पटत नाही. कोणत्याही समाजातील माणूस असो, मी मराठा समाज असो नाही तर इतर कोणताही समाज असो, कोणत्याही समाजातील माणसांनी स्त्रीचा अपमान होईल असं अजिबात बोलू नये. कुणीच नाही, मी नाही, तुम्ही नाही, कुणीच नाही. कारण स्त्री हे प्रत्येक घरातला दागिना आहे, बरोबर आहे का नाही? आणि दागिना गळ्यात वापरतात, पायात, पायाखाली नाही. स्त्री छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची जी सुरुवात केली त्याचं काय वाक्य माहिती आहे का? हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, आईची, आईसाठी हे स्वराज्य बांधलं. आई पण स्त्रीच ना, जिजाऊ पण. तसं स्त्रियांचा अपमान करणं ही चांगली गोष्ट नाही. काय वाटतं तुम्हाला?
आणि स्त्री ही नाचवण्याची गोष्ट आहे का? बाबाला विच प्रश्न आहे माझा, त्या बाबाला, म्हाताऱ्याला त्या, कारण ते बाबा म्हणायच्या लायकीचं नाही राहिलं. त्या म्हाताऱ्याला माझा एवढा प्रश्न आहे का स्त्री ही नाचवण्याची गोष्ट आहे का? स्त्री ही देवघरातला देवापेक्षा जादा आहे आणि तुम्ही नाचवण्याची गोष्ट करता. तुम्हाला पटत तुमच्या बुद्धीला तर मला सांगा. मग लोक माझ्या सगट माझ्या सगट लोकांच्या मनात प्रश्नच येणार ना का जर पाटलांनी बाया नाचवल्या तर मग कुणाच्या नाचवल्या? कारण पाटलांनी पाटलाच्या तर नसन नाचवल्या ना. माझ्या सगट तुमच्या मनात हाच प्रश्न येणार, माझ्याही मनात हाच प्रश्न येणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे स्त्रियांचा अपमान होऊ नये असं मला वाटतं, बरोबर आहे की नाही? पण त्या बा म्हाताऱ्याला कोणतरी तुकडा फेकला, बोंबललं म्हातार. ही वस्तुस्थिती सांगतो मी तुम्हाला. स्त्रियांबद्दल, कोणाच्या लहान बाळाबद्दल अजिबात कधी कोणी बोलू नये, ती आपली संस्कृती नाही. खरं आहे का खोटं आहे? बरं, मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण मागितलं सरकारकडं, कोर्टाकडं, द्यायचं न द्यायचं हा कोर्टाचा सरकारचा प्रश्न आहे. तुम्ही आम्ही कोण आहे हो सांगणारे? जर कायद्यात बसत असलं तर द्यावाच लागन, नसन बसत तर देव जरी आला तरी देणार नाही. सोप्या सोप्या गोष्टी आहे का नाही? पण फक्त वाद लावून देऊन तमाशा पाहण्याचं काम राजकारणी लोक करतात आणि आपण त्यांचा वापर करून घेऊन देतो त्यांना. अवघड आहे, बिकट आहे परिस्थिती. एकतर सरकारनी शेतकरी जीवच मारला. महाराष्ट्रातला शेतकरी अशीच परिस्थिती जर राहिली तर काही दिवसानंतर तुम्हाला सांगावं लागन का याला शेतकरी म्हणतात. नाही तर तुम्ही विचार करा, शेतकरी काय राहिला? कांदा निर्यात बंदी केली, पंचेचाळीस रुपये भाव कांद्याला, आणि दुसऱ्या दिवशी कांदा आठ रुपये किलोने विकला. हे कांदा निर्यात बंदीचं नाजायज फळ. तूर भरमसाठ आयात केली. म्हणजे फक्त शेतकरी मारायचा एवढं एकच धोरण चालू आहे का?
म्हणजे न्याय द्यायचा का नाही कोणाला? आणि समजा मराठा समाजाने, शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कोणाकडं? कारण द्यायलाच कोणी नाही, सगळे चाफायला आहे. एक माझी आई एक म्हण सांगत असते, लपायला गेलं का लोक चाफायला लागत. म्हणजे आपण एखाद्याकडे जर आसरा मागायला गेलो ना त्याच्याकडं, तर तो आपल्या खिशात चाफितो, याच्या खिशात काही आहे काय? ही वस्तुस्थिती आहे, भयानक आहे. माझं डोकं दुखू राहिले आज, भयानक डोकं दुखू राहिले. आणि भावांनो बहिणींनो, माझा काल वाढदिवस होता. तुम्ही ज्या मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप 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 आभारी आहे. असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. मी शेतकऱ्यासाठी आणि ज्या घटकावर अन्याय होईल अशा प्रत्येक घटकाच्या बाजूला व्हिडिओ बनवण्यासाठी तयार आहे. कधी पण शेतकरी असू द्या, कोणताही जो घटकावर अन्याय तिथं गावठी नाना बसेलच, सुट्टी नॉट. मी आता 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 पाणी कमी पडायला लागले ना, अवकाळीनं थोडी मजा केली आता, पण आता पाणी कमी पडायला लागले ना, मग आता मी जे बोलत होतो का भर पावसाळ्यात, त्याचा अर्थ आपल्या भावांना आता कळायला लागला अवस्था काय. आणि मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे या मताचा मी आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटलाच पाहिजे ह्या मताचा मी आहे. बाकी त्या परमेश्वराची इच्छा. आज मी जास्त मोठा व्हिडिओ नाही करणार, कारण माझ्या डोकं दुखू राहिलं, कॅपॅसिटी नाही बोलण्याची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.